राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सध्या चांगलेच संकटात सापडलेले आहेत. त्यांना त्यांच्याच ब्रह्मपुरी मतदारसंघात एकटं पाडण्यात आलेलं आहे. त्यांच्याच पक्षाच्या खासदार प्रतिभा धानोरकरांनी त्यांना एकटं पाडलंय. आम्हाला अल्पसंख्य उमेदवार नकोय, कुणबी उमेदवारच द्यावा अशी मागणी त्यांनी केल्यामुळे विजय वडेट्टीवार अडचणीत आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात काँग्रेसकडून सत्कार सोहळे आणि इतरही कार्यक्रम, आंदोलनं झाली. मात्र या दोन्ही नेत्यांनी एका मंचावर येणं टाळलं. आगामी तेवीस सप्टेंबर रोजी काँग्रेसची चंद्रपूर गडचिरोली जिल्हा आढावा बैठक चंद्रपुरात आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यासह राज्यातील महत्त्वाचे नेते हजर राहणार आहेत. यांच्या कार्यक्रमाच्या वेळी दोन्ही नेते मंचावर उपस्थित असतील का, अशी शंका आता कार्यकर्ते उपस्थित करत आहेत. काय आहे हा वाद आणि खासदार आमदाराचा वाद थेट दिल्लीत कसा पोहोचला ते पाहूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरामन आहे मनोज मांडवकर. Gheun Taak या चॅनलवर आपलं आम्ही मनापासून स्वागत करतो. तर ही कहाणी आहे congress नावाच्या एका पक्षाची, त्याच्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या अस्तित्वाची. प्रतिभा धानोरकर या इथल्या खासदार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी उमेदवारीच्या चर्चा सुरू असताना विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आपली कन्या शिवानी वडेट्टीवारचं नाव खासदारकीसाठी पुढे करायचा प्रयत्न केला होता. पण वडील विरोधी पक्षनेते असताना मुलीला तिकीट कसं देणार असा प्रश्न congress पक्षश्रेष्ठींना पडला असावा. शिवाय जिल्ह्यातल्या महिला कार्यकर्त्यांनी प्रतिभा धानोरकरांना तिकीट मिळालं नाही तर सामूहिक राजीनामे देऊ अशी धमकी दिली होती. हा वाद दिल्लीत पोहोचला होता. शेवटी चंद्रपूरची जागा तुम्ही लढवा किंवा मग धानोरकरांना लढवू द्यावी असा प्रस्ताव congress पक्षश्रेष्ठींनी वडेट्टीवारांसमोर ठेवला. अखेर वडेट्टीवारांना नाईलाजाने माघार घ्यावी लागली. कारण खासदारकी मिळून दिल्लीत विरोधी बाकांवर बसण्यापेक्षा आमदारकी मिळून राज्यातलं ज्येष्ठत्व कायम राखावं आणि विरोधी पक्ष नेत्याचं पद सुद्धा सांभाळावं असा विचार त्यांनी केला असावा. धानोरकरांना तिकीट तर मिळालं, पण त्यांच्या प्रचार सभेत किंवा प्रचार वडेट्टीवारांना फारसा रस दाखवला नाही. त्यांच्या कन्येचं राजकीय भवितव्य धोक्यात आलं होतं ना. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी चेन्निथला दुसऱ्यांदा चंद्रपुरात येत आहेत. यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी ते चंद्रपुरात आले होते. त्यावेळी त्यांनी विजय वडेट्टीवार यांना सोबत आणलं होतं. विजय वडेट्टीवार यांनीही कार्यकर्त्यांसमोर भाषण करीत प्रतिभा धानोरकर यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर विजय वडेट्टीवार चंद्रपुरातील राजकीय कार्यक्रमात कधीच सहभागी झाले नाहीत. या उलट खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विविध कार्यक्रमांना हजेरी लावली. धानोरकर निवडून आल्या, पण त्यांच्या मनातला राग काही गेला नाही. निवडून आल्यावर त्यांनी महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांचे आभार मानले, पण वडेट्टीवारांचा उल्लेख करायचं टाळलं. इतकंच नाही तर गडचिरोलीतल्या एका सभेत त्यांनी वडेट्टीवारांचं नाव न घेता जोरदार आरोप केला.
आपल्याला उमेदवारी मिळू नये म्हणून आपल्याच पक्षातल्या काही नेत्यांनी सुपारी दिली होती असा आरोप त्यांनी केला होता. मागच्या आठवड्यात वडेट्टीवारांच्या ब्रह्मपुरी या मतदारसंघात कुणबी समाजाचं एक अधिवेशन पार पडलं होतं. या अधिवेशनात प्रतिभा धानोरकर यांनी भाषण केलं आणि त्यात त्यांनी वडेट्टीवारांना घाम फुटेल असं वक्तव्य केलं. त्या म्हणाल्या, ब्रह्मपुरीत असो की गडचिरोलीत अल्पसंख्य समाजाचे लोकांचं प्रतिनिधित्व करत आले आहेत. ही परंपरा आपण बदलली पाहिजे. जेवढी ज्याची टक्केवारी तेवढी त्याची हिस्सेदारी हा नियम प्रत्येक मतदारसंघात लागू केला पाहिजे. आता आपल्या हक्कासाठी लढण्याची वेळ आली आहे. कुठल्याही पक्षाचा असला तरी कुणबी समाजाचाच उमेदवार एकच असला पाहिजे आणि तो निवडून येण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. याच कार्यक्रमाला भाजपाचे आमदार परिणय फुकेही उपस्थित होते. त्यांनी आपण देवेंद्र फडणवीस यांना ब्रह्मपुरीतून कुणबी उमेदवाराला तिकीट देण्याची विनंती करणार आहोत असं सांगितलं. या सगळ्या प्रकारामुळे वडेट्टीवारांना घाम फुटला नसेल तर नवलच, कारण वडेट्टीवार हे तेली समाजाचे आहेत. ब्रह्मपुरीतून कुणबी उमेदवार उभा केला तर वडेट्टीवारांचं राजकारण धोक्यात येणार आहे. धानोरकरांनी वडेट्टीवारांना संपवण्याचा चंग बांधला असंच यावरून दिसतंय. congress चे जिल्हा अध्यक्ष आमदार सुभाष धोटे सध्या खासदार धानोरकर यांच्यासोबत असल्याने वडेट्टीवार काहीसे एकटे पडले आहेत. मात्र ते मुरब्बी राजकारणी असून ही परिस्थिती कशी हाताळायची याची कल्पना त्यांना आहे. त्यामुळे कुठलेही वादग्रस्त वक्तव्य न करता किंवा पक्षविरोधी भूमिका न घेता चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ सोडून राज्यात सर्वत्र त्यांचे दौरे सुरू आहेत. वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यातील वाद थेट दिल्लीत पोहोचला आहे. पक्षश्रेष्ठींनी या वादाची दखल घेतली आहे. पक्षश्रेष्ठी या दोन्ही नेत्यांमध्ये दिलजमाई घडवून आणण्यात यशस्वी होतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. खरंच चंद्रपुरात धानोरकरांनी कुणबी कार्ड खेळून जातीय राजकारणाला नवीन अँगल दिलाय का? जर कुणबी उमेदवार दिला तर वडेट्टीवारांचं काय होणार? व्हा व्यक्त. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.